जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. तुकाराम महाराजांचा हरिपाठ आपण श्री महाराजांच्या सेवेत पाहतोय. या हरिपाठामध्ये तुकाराम महाराजांनी मानस पूजेचे अभंग केलेले आहेत. ते अभंग बघत असताना कालपर्यंत आपण एकवीस अभंग पाहिले. आज आपण बावीसावा अभंग पाहूया. एकविसाव्या अभंगामध्ये तुकाराम महाराज भगवंताला तांबूल म्हणा, फलपुष्प म्हणा हे अर्पण करून आनंदामध्ये राहिलेले आहेत. एका अर्थानं आता पूजा संपन्न झाली, पण अशी कल्पना करा की भगवंताची पूजा करून तुकाराम महाराज भगवंतापुढेच उभे आहेत, अजूनही भगवंताला न्याहाळत आहेत. या अभंगामध्ये ते भगवंताची प्रार्थना करतात, भगवंताला प्रदक्षिणा घालतात. अतिशय आनंदामध्ये असलेले तुकाराम महाराज भगवंताला काय मागतायत हेही महत्त्वाचं आहे. पदोपदी ते आपल्याला या अभंगांमधून साधनेचं मर्म सांगतायत. आता हाच अभंग पहा. समाधान चित्ताचे चरणा आलिंगन, पायावरी मन स्थिरावले. मग असे आपण पाहिलं की त्यांनी पांडुरंगाची पूजा केलेली आहे आणि आता ते शांतपणे त्याच्याकडे पाहतायत. अशा वेळी त्यांनी भगवंताच्या पायांना आलिंगन दिलं आणि तिथे ते शांतपणे थांबले. पुढे ते म्हणतात, जैसे केले तैसे घालू लोटांगणा, करू प्रदक्षिणा नमस्कार. प्रार्थितो मी तुझ राहे माझे पोटी, हृदय संपुटी देवराया. क्षेम आलिंगन दिली पायी मिठी, घेतलीसे लुटी अमूप हो. तुका म्हणे आता आनंदी आनंद, गाऊ परमानंद मनासंगी. अतिशय महत्त्वाचा हा अभंग आहे. पूजा झाली म्हणजे सगळं झालं नाही. जो खरा साधक आहे तो खरं म्हणजे अखंड भगवंतामध्ये लीन असतो. पूजा हे त्याच्यासाठी एक प्रेमळ निमित्त असतं की त्यावेळी तो भगवंताला उपचार अर्पण करतो. पूजेव्यतिरिक्तही तो खरं म्हणजे भगवंतापशीच असतो. असे असलेले तुकाराम महाराज म्हणतायत, समाधान चित्ताचे चरणा आलिंगन, पायावरी मन स्थिरावले. चित्ताला पूर्णपणे समाधान प्राप्त झालं असं तुकाराम महाराज म्हणतात. चरणांवरती म्हणजे भगवंताच्या पायांवरती मी आलिंगन दिलं आणि तिथंच माझं मन स्थिर झालं असं ते म्हणतात.
या ओळीमध्ये तुकाराम महाराज साधनेमधलं अत्यंत सखोल मार्गदर्शन करतायत, ते आपण पाहूया. मुख्य गोष्ट आहे समाधान प्राप्त होणं, जे आपल्याला असतच नाही. gondavalekar maharaj म्हणतात की परिस्थिती कशीही असो, आपण खरं म्हणजे समाधानी पाहिजे. आपण असे असतो का? मुळीच नाही. आपली समाधानाची व्याख्या निराळीच आहे. आपल्याला समजा भूक लागली तर अन्न खाल्ल्यानंतर समाधान होतं. असंच प्रत्येक इंद्रियाच्या बाबतीत जरी असलं तरी आपलं मन काही समाधानाला येत नाही. ही परिस्थिती असली तरी असमाधान आहे, ती परिस्थिती असली तरी असमाधान आहेच. साधनेमध्ये असं मुळीच चालत नाही. साधन मार्गामध्ये साधकाला निदान समाधानाची अवस्था येणं तरी अपेक्षित आहे. ही समाधानाची अवस्था प्राप्त होण्यासाठी चित्ताचं शांत होणं अत्यंत गरजेचं आहे. हे चित्ताचं शांत होणंच समाधान असं तुकाराम महाराज इथं म्हणतात. समाधान चित्ताचे. भगवंताचे चरण म्हणजे खरं म्हणजे आपले श्वास आहेत. पायांचं काम काय आहे हो? रस्त्यामधून आपण चालत जातो ते पायांची मदत घेऊन. आपल्या अंतरंगामध्ये जे आयुष्य चाललेलं आहे, म्हणजे काल आपण अमुक अमुक वर्षांचे होतो, आज आपण अमुक अमुक वर्षांचे आहोत, ही जी आपल्या जीवनाची वस्तुस्थिती आहे, हा जो आपल्या आयुष्याचा मार्ग आपल्या देहामध्ये सुरू आहे, या मार्गाची वाटचाल कुठल्या पावलांनी होते? श्वास आणि उच्छ्वास याच पावलांनी होते. आपले श्वास हेच भगवंताचे चरण आहेत. तुकाराम महाराज म्हणतायत, समाधान चित्ताचे जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर या चरणांना आलिंगन देणं गरजेचं आहे. या पायावर मन स्थिर होणं गरजेचं आहे. आपण याआधी पुष्कळ वेळेला हा विषय पाहिलाय की आपल्या चित्ताची गती आणि आपल्या मनाची गती आपल्या श्वासांच्या गतीवर अवलंबून आहे. चित्ताची आणि मनाची जी कुठली अवस्था असेल त्याचा परिणाम आपल्याला आपल्या श्वासांवरती दिसतो. चिडलेलो असू तर श्वास जोरात वाहत असतात, भूक लागलेली असेल, झोपलेलो असू तरीही श्वास जोरात वाहतात. श्वास जोरात वाहतात याचे दोन अर्थ आहेत. एक म्हणजे श्वास उच्छ्वास हे पटपट होतात, किंवा आपण जेव्हा उच्छ्वास टाकतो तेव्हा नाकामधून बाहेर पडणाऱ्या वायूचा वेग जास्त असतो. हा वेग जितका जास्त तितकं आपलं चित्त अस्थिर असतं.
साधनेमध्ये श्वासांवरती लक्ष देण्याला अशासाठी महत्त्व आहे की जर श्वास नियंत्रणामध्ये आले तर आपलं मनही नियंत्रणामध्ये येतं, किंवा आपलं मन जर नियंत्रणामध्ये आलं तर आपले श्वास सूक्ष्म होत जातात. हा अभ्यास दोन्ही बाजूंनी करावा लागतो. आपलं मन भगवंताच्या स्मरणामध्ये, सद्गुरूंच्या स्मरणामध्ये तल्लीन ठेवावं लागतं की जेणेकरून त्याच्यामध्ये अस्थिरता येणार नाही. आणि हे तल्लीन ठेवत असताना आपल्या श्वासांकडे अनुसंधानही ठेवावं लागतं की जेणेकरून त्या मनाला कुठे वाव मिळणार नाही की ते भरकटेल. तुकाराम महाराज आपल्याला हे दोन्ही प्रकारचे बोध देतात. मन स्थिर करायला सांगतात आणि आपल्या श्वासांवरती लक्ष ठेवायलाही सांगतात. हवं तर एक प्रयोग करून बघा. ज्यावेळी आपण अस्वस्थ असतो त्यावेळी काहीही न करता केवळ आपल्या येणाऱ्या जाणाऱ्या श्वासांकडे पहा. नुसतं शांतपणे पाहत राहा. त्याचा परिणाम असा होतो की नकळत आपल्यामध्ये एक प्रकारची शांती येते. हेच मगाशी म्हटलं, आपल्या मनाची आणि चित्ताची गती ही श्वासांवरती अवलंबून आहे. तिथं मन एकाग्र केलं की तिथेच समाधानाचा मार्ग आहे. आपलं मन भरकटूच नये याचा रामबाण उपाय म्हणजे आपले श्वास आहेत. तिथे जर आपण भगवंताचं नाम, आपल्या सद्गुरूंचं अनुसंधान मिसळलं तर मग प्रश्नच मिटला. साधक या नामामध्ये, श्वासाच्या लयीमध्ये तल्लीन होतो आणि नकळत समाधानाला प्राप्त होतो. तुकाराम महाराज म्हणतायत, असं तुम्ही करायचा प्रयत्न करा. आता पूजा केली आहे ना, तर शांत बसा, भगवंताकडे पहा. सद्गुरूंची मानस पूजा केली असेल तर शांतपणे त्यांच्याकडे निहाळत राहा. कसे ते आपले तारणहार आहेत हा मनामध्ये भाव आणून भक्तिभावानं त्यांच्या चरणावरती लोटांगण घ्या. तेच पुढे ते म्हणतात, जैसे केले तैसे घालू लोटांगणा, करू प्रदक्षिणा नमस्कार. पूजा माझ्याकडनं कशी का होईना झालेली आहे, मी दोषांनी युक्त असाच आहे, तरी पण भगवंता सद्गुरुराया तुम्हाला मी लोटांगण घालतोय असा त्यामध्ये भाव असू द्या. लक्षात घ्या, आपला हा भाव आपला अहंकार थोडा का होईना नाजूक करतो. सतत जो आपल्यामध्ये अहंकाराचा ताठा आहे तो ताठा थोडासा कोमल होतो जेव्हा आपण सद्गुरूंचा आठव करतो. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, तेथ स्मरतेनी आदरे सबाह्य सात्विके भरे, जव कठीणपण विरे अहंभावाचे.
सद्गुरूंच्या स्मरणानं अहंकाराचा कठीणपणा नाजूक होतो असं माऊली म्हणतात. आपणही असंच करूया की पूजा केली की भगवंताला स्मरून थोडा वेळ शांत राहूया. आपल्याकडून कसेही उपचार झालेले आहेत, चांगले वाईट, आपलं मनही स्थिर नाही, तरीही भगवंता हे उपचार तू स्वीकार कर असं म्हणून त्याच्या चरणी लोटांगण घालूया. तुकाराम महाराज म्हणतायत, असं लोटांगण मी भगवंताला घातलेलं आहे आणि त्याची प्रदक्षिणा केलेली आहे. प्रदक्षिणेचं एक वैशिष्ट्य आहे बरं का. प्रदक्षिणा जर नीट तुम्ही पाहिली तर एका बिंदूच्या भोवती आपण फिरतो. त्या बिंदूच्या जागी समाधी असेल किंवा भगवंताची मूर्ती असेल, तो वर्तुळाचा मध्य असतो आणि आपण परिघावरून फिरतो. प्रदक्षिणेमध्ये असं होत नाही की मूर्ती वेगळीकडेच राहिली आणि आपण दुसरीकडे फिरत गेलो. यामध्ये सुद्धा साधनेचा खूप सखोल अर्थ आहे. साधकाचं सगळं जीवन भगवंताच्या भोवती, आपल्या सद्गुरूंच्या भोवती फिरावं. प्रत्येक कर्मामध्ये त्यांची आठवण असावी. भाऊसाहेब महाराज महाराजांच्या फोटोला सांगून कुठेही जात असत. महाराज जाऊन येतो हं असं म्हणायचे आणि बाहेर जायचे. गुरुदेव रानडे सुद्धा सगळ्या गोष्टी त्यांच्या सद्गुरूंना सांगून करायचे. हा भाव आहे. आपलं जीवन सद्गुरूंच्या भोवती ठेवणं ही साधनेतली अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. दिवसभराच्या व्यापात आपण अनेक पद्धतीची कर्म करतो. जेवण खाण करण्यापासून व्यवहारापर्यंत आणि झोपण्यापासून करमणुकीपर्यंत. साधकानं आपल्या प्रत्येक व्यवहारात आपल्या सद्गुरूंना ठेवावं, जणू त्यांच्या भोवती आपलं आयुष्य फिरत राहावं. हीच खरं म्हणजे प्रदक्षिणा आहे. प्रदक्षिणेमध्ये तो मधला जो बिंदू आहे त्याचा कधीही विसर पडत नाही. भलेही आपलं मन एकाग्र नसेल, पण आपल्याला ही सुप्त जाणीव असते की आपण देवाची किंवा सद्गुरूंची प्रदक्षिणा करतोय, म्हणजे मध्यभागी ते आहेत. त्याप्रमाणेच व्यवहारामध्ये आपलं मन स्थिर असेल किंवा नसेल, पण आपल्याला सद्गुरूंची आठवण हवी. आपण कुणाचे आहोत तर भगवंताचे आहोत, कुणाचे आहोत तर आपल्या महाराजांचे आहोत, याची जाणीव हवी. ही जाणीव ठेवून आपल्या कर्मांमध्ये राहणे हीच खरं म्हणजे प्रदक्षिणा आहे. सतत त्यांची आठवण पाहिजे. जेवताना सुद्धा ही जाणीव पाहिजे की आपल्याला अन्न भगवंताच्या कृपेनं मिळालं आहे. महाराज आहेत म्हणून मी चार घास खाऊ शकतो, असा भक्तिभाव पाहिजे. हा जर भाव ठेवला तर खाल्लेलं अन्न हे प्रसादच आहे. असा जर भाव ठेवला तर केलेलं सगळं कर्म ही सेवाच आहे.
असं करण्यासाठी तुकाराम महाराज आपल्याला सुचवतायत की आधी तुम्ही सद्गुरूंना, भगवंताला लोटांगण घाला आणि प्रदक्षिणा म्हणजे तुमचं संपूर्ण आयुष्य त्यांच्या भोवती जगायचा प्रयत्न करा. पुढे ते प्रार्थना सांगतात, प्रार्थिता मी तुझं राहे माझे पोटी, हृदय संपुटी देवराया. जो जो साधनेचा प्रयत्न केलेला आहे तो तो कळसाला जाऊ दे किंवा त्या प्रयत्नामध्ये मी रत राहू दे, असं तुकाराम महाराज म्हणतात. साधनेचे कोणकोणते प्रयत्न त्यांनी सांगितले? पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी आपल्याला मन समर्पण करायला सांगितलं. दुसरं म्हणजे भाव आणि भक्तीला धरायला सांगितलं. तिसरं सांगितलं ते भगवंताचं नाम कधी न सोडणे. आणि चौथं सांगितलं की त्याला संपूर्णपणे शरण जाणे. जेव्हा तुकाराम महाराज प्रार्थना करतायत की प्रार्थिता मी तुझं राहे माझे पोटी, हृदय संपुटी देवराया, त्यावेळी ते हे म्हणतात की तू म्हणून माझ्या अंतःकरणामध्ये कायमस्वरूपी राहा, मला सोडून कुठे जाऊ नको. हे भक्ताचं अंतःकरण आहे बरं का. भगवंत तसा कुठेच जात नाही, कुठे कुणाला सोडून तो गेलाय आजवर. पण जेव्हा भक्त काकुळतीला येतो तेव्हा तो म्हणतो की तू मला सोडून जाऊ नको, माझ्यामध्ये अखंडत्वानं राहा. काकुळतीला आलेलं एखादं लेकरू तुमच्या डोळ्यासमोर आणा, ते सुद्धा आपल्या आईला असंच म्हणतं, आई मला सोडून जाऊ नको. आता खरं म्हणजे आईचं अंतःकरण लेकरापाशीच आहे, पण लेकराच्या प्रेमामुळे ते असं आईला म्हणतं की मला सोडू नको. तुकाराम महाराजही अशीच प्रार्थना करतायत की जे काही साधनेचे प्रयत्न मी करतोय किंवा प्रयत्न करायचा प्रयत्न करतोय ते बघून तरी तू माझ्याजवळ राहा. प्रार्थिता मी तुझं राहे माझे पोटी, हृदय संपुटी देवराया. त्यापुढे ते म्हणतात, क्षेम आलिंगन दिली पायी मिठी, घेतली से लुटी अमूप हो. भगवंताच्या पायाला मिठी मारली या भावनेनं की त्याच्या पायी मला अक्षरशः लूट मिळाली. कशाची लूट? आत्मसमाधानाची लूट. इतकं समाधान तुझ्या पायी मिळालं या भावनेनं तुकाराम महाराज भगवंताच्या पायाला अक्षरशः मिठी मारतात. आत्यंतिक प्रेम जेव्हा दाटून येतं तेव्हा भक्ताची अशी अवस्था होते. त्याचं अंतःकरण हे जाणून असतं की त्याच्या प्रयत्नांमुळे त्याला हे लाभलेलं नाही, भगवंताची कृपा आहे, सद्गुरूंची कृपा आहे, म्हणून हे आत्मसमाधान प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे त्याचं हृदय सद्गदित होतं, अष्टसात्विक भाव दाटून येतात आणि भगवंताच्या पायाला तो मिठी मारतो.
तुकाराम महाराजही आपल्याला या भावापर्यंत पोहोचण्याचा उपदेश करतायत की या आत्मसमाधानापर्यंत, या भक्तीच्या असीम प्रेमापर्यंत तुम्ही जा. अभंगाच्या शेवटी ते म्हणतात, तुका म्हणे आता आनंदी आनंद, गाऊ परमानंद मनासंगे. आनंदी आनंद यातच खरं सगळं आलं, आणखी काही सांगण्याची गरजच नाहीये. या आनंदापासून आपलं मन आपल्याला लांब ठेवत असतं. या मनाला बाजूला करण्याचा राजमार्ग तुकाराम महाराज याच अभंगाच्या पहिल्या ओळीत सांगतात की तुम्ही आधी चित्ताचं समाधान प्राप्त करा आणि भगवंताच्या पायावरती म्हणजेच आपल्या श्वासांवरती मन स्थिर करा. भगवंताच्या नामामध्ये बुडून राहा. असं केलं की मन बाजूला राहणं हे होणारच आहे आणि ते झालं की आनंदी आनंदच आहे. हीच अवस्था तुकाराम महाराज सांगतात. तुका म्हणे आता आनंदी आनंद, गाऊ परमानंद मनासंगे. म्हणजे मनाचं असं वेगळं अस्तित्व राहिलंच नाही. मनसुद्धा आत्मानंदामध्ये रंगून गेलं. हे सांगताना ते म्हणतात, गाऊ परमानंद मनासंगे. जोपर्यंत या आनंदाची प्राप्ती नव्हती तोपर्यंत मन साधकाला मागं खेचत होतं, पण आता मन तिथे उरलंच नाही. उरला तो फक्त भगवंत. असं झाल्यामुळं काय झालं तर त्या मनासहितच भगवंताचा आनंद दाटून राहिला. म्हणजे आता चित्त, बुद्धी, मन, अहंकार असे वेगवेगळे पदर तिथे राहिलेच नाहीत. राहिला तो फक्त आत्मानंद, आनंदी आनंद. असा हा बावीसावा अभंग आहे. पूजेशी संबंधित अजूनही पुढे अभंग आहेत बरं का. त्या अभंगांचा विचारही आपण यथावकाश करूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.